नमस्कार, मी संजय गुरव. सूर्योदय पारधी समाज आदिवासी आश्रम शाळा, गाव सजनपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी या शाळेच्या आणि चिवताई घरकुल योजनेच्या संयुक्त विद्यमाने चिवताई घरकुल योजना या शाळेमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांसोबत, बालकांसोबतच चिवताईची पण शाळा या ठिकाणी भरावी असा एक मानस इथल्या शिक्षकांच्या मनात आला, संचालक मंडळांच्या मनात आला आणि याला सुरुवात झाली. सुंदर असा हा निसर्गरम्य परिसर आणि या विद्यालयामार्फत वृक्षारोपणासोबतच पर्यावरण संवर्धन आणि निसर्ग संवर्धनाचे उपक्रम या ठिकाणी सुरू असतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चिवताईसाठी आणि इतर काही पक्ष्यांसाठी कृत्रिम घरटे, लाकडी घरटे या ठिकाणी लावण्यात येत आहेत आणि त्यासाठी पुढाकार शिक्षकांनीच घेतला. संचालक मंडळांनी त्यांना परवानगी दिली, मुख्याध्यापकांनी दुजोरा दिला आणि या कार्याला सुरुवात झाली. स्वतःहून शिक्षक हे काम करत आहेत, हे आपण व्हिडिओत बघत आहात. आपणही आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीने जर कृत्रिम घरटी या पक्ष्यांसाठी, चिवताईसाठी जर लावली, अनेक पक्षी आहेत की जे कृत्रिम घरट्याचा स्वीकार करतात, कारण त्यांना त्यांचा अधिवास नष्ट केल्यामुळे त्यांचा परिवार वाढीस लागण्यासाठी, अंडी घालण्यासाठी जी घरटी लागतात, घरटे करण्यासाठी जो अधिवास लागतो तो मिळत नाही. तर आपणही आपल्या शाळेमध्ये अशा प्रकारे.
अपना नाम बताओ.
आनंद.
आनंद, तुम्हारा?
राकेश.
पूरा नाम बताओ.
आनंद लक्ष्मण मसाने.
ये तुम्हारे हाथ में जो अभी जो घोंसला है, ये कहाँ लगाओगे?
झाड़ के पास.
झाड़ के पास नहीं, इसको दीवार पे लगाना है, छत के नीचे. कहाँ लगाना है? दीवार पे. इसमें कौन सा पंछी आएगा?
चिमनी.
चिमनी. चिमनी को क्या बोलते हिंदी में? हिंदी में, अच्छा, अंग्रेजी में क्या बोलते? स्पैरो. अंग्रेजी में क्या बोलते? स्पैरो. और हिंदी में बोलते हैं गौरैया. क्या बोलते हैं? गौरैया. और मराठी में चिमणी. मराठी में चिमणी. तो ये पंछियों के लिए आपको ये काम करना है और चिमणी, गौरैया की संख्या में बढ़ोतरी होने के लिए ये ऐसे घोंसले हमें अपने स्कूल के अंदर, अपने घरों के अंदर लगाना है.
नमस्कार, मी सूर्योदय पारधी समाज आदिवासी आश्रमशाळा येथे शिक्षक म्हणून काम करतो. आमच्या शाळेमध्ये आजूबाजूचा परिसर सर्व निसर्गरम्य असून या वातावरणामध्ये अनेक पक्षी इथे सातत्याने येतात. त्या पक्ष्यांसाठी एक अभिनव उपक्रम चिमणी वाचवा हा जो एक प्रयत्न चालू आहे, त्यामध्ये आम्हीसुद्धा सहभाग घेऊन आमच्या शाळेमध्ये काही घरट्यांची इथे आम्ही म्हणजे झाडांवर लावणार आहे आणि चिमणी वाचवा हा उपक्रम हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, मी सचिन चव्हाण. मी सूर्योदय पारधी समाज आदिवासी आश्रमशाळा सजनपूर येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आम्ही असं ठरवलं होतं की जे काही पक्षी आहेत, जसं शाळेतले विद्यार्थी आहेत त्यांची जशी शाळा भरते तशी आपल्या पक्ष्यांची, चिमण्यांची शाळासुद्धा भरली पाहिजे. तो मी माझा उपक्रम आमचे अमनोरा foundationचे जे कुलकर्णी सर आहे यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला. शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर, श्री रवी देशमुख सर यांच्यापुढे हा प्रस्ताव मांडला की आपण चिमणी पक्ष्यांसाठी काहीतरी शाळा वगैरे करू शकतो किंवा घरटे लावू शकतो. तर माझे गुरुवर्य श्री गुरव सर यांना मी भेटून त्यांना भेटल्यानंतर चिमणी वाचवा म्हणून चिवताई घरकुल योजना हा उपक्रम आम्ही सुरू करण्याचा म्हणजे सुरू करायचं हे ठरवलं. गुरव सरांनी त्यांच्या संकल्पनेतून मला माहिती दिली. त्यानंतर आम्ही आमच्या शाळेमध्ये जिथे जिथे झाडं असतील तिथे तिथे घरटे चिवताई वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे आम्ही चिवताई वाचवा हा उपक्रम इथे राबवत आहोत. धन्यवाद.
आज आम्ही सूर्योदय आदिवासी आश्रमशाळा या ठिकाणी जमलेलो असून या ठिकाणी चिवताई घरकुल योजनेचा उपक्रम या शाळेने हाताशी घेतलेला आहे आणि या शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर, त्यानंतर आमचे चिवताई घरकुल योजनेतले सहकारी, या शाळेचे शिक्षक सचिन सर, प्रदीप धोके सर, आमचे सहकारी गणेश कोकाटे सर, रवी देशमुख सर आणि हे चिमुकले विद्यार्थी या शाळेच्या, हे चिमण्यांसारखे पक्षी यांच्यासोबतच आता आजपासून इथं चिमण्यांचीही शाळा नक्कीच भरेल असा विश्वास मला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अशा पद्धतीने शाळेच्या इमारतीच्या ज्या भिंती आहेत त्यांच्या छताखाली या ठिकाणी ही कृत्रिम परंतु इको फ्रेंडली घरटी या ठिकाणी चिमण्यांसाठी लावण्यात आलेली आहे. या शाळेच्या परिसरात चिमण्यांची ही शाळा आता नक्कीच भरेल. बघा, आपण बघत आहात शिक्षक विद्यार्थी मिळून कसं काम करत आहेत, पक्षी घरटे लावत आहेत. आपल्यालाही आपल्या शाळेमध्ये जर हा उपक्रम राबवायचा असेल तर व्हिडिओमध्ये दिलेला जो संपर्क क्रमांक आहे त्यावर संपर्क करा.
विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी, पक्षी संवर्धनाविषयी गोडी निर्माण करण्याकरिता या शाळेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आपणही यात सहभागी व्हा, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.